दीदी आली काय रे वैष्णवीकडनं? बघ जरा फोन कर तिला, वाजले बघ किती, रांगोळी नाही काढली अजून, काय नाही.
अगं ती तर सासरी आहे.
काय रे देवा, माझ्या लक्षातच राहत नाही तिचं लग्न झालंय ते. सण सणासारखा पण नाही वाटत आहे. किती आपलं घर शांत शांत झालंय. तुला आठवतंय मागच्या वर्षी तिने माझ्यासोबत किती भांडणं केली होती? मम्मी मला असाच ड्रेस घ्यायचा, मला तसाच ड्रेस घ्यायचा. सर शेवट तिने तिच्या मनाचंच केलं. बघ ना, ती नाही घरात तर कसं शांत शांत वाटतंय. घरात आपल्या किती रुबाब होता तिचा. तिकडे तुला माहिती आहे, साधं तिच्या पोटात जरी दुखत असेल ना, कोणाला सांगत पण नाही की माझं हे दुखतंय. तिकडे सगळ्यांची काळजी स्वतः घेणार आणि स्वतःची काळजी तर स्वतः अजिबात घेणार नाही. हा बरं झालं, आता तिला फोनच करते. हॅलो, कधी येणार आहे बाळा तू दिवाळीला? दोन दिवसावर दिवाळी आली आहे, भाऊबीज जवळ आली आहे. संस्कारला पाठवू का तुला मी घ्यायला?
नको, मी येईल ह्यांच्यासोबत, राहू दे मम्मी.
बरं बरं ठीक आहे, ये ल- लवकर या. नक्की येशील ना? नंतर परत कारण नको देऊ मला काम आहे हे ते. नक्की ये, नाहीतर मी फोन करते जावयांना, मी सांगते तिला पाठवा इकडे. ठीक आहे, लवकर ये.
हो मम्मी, करते तुला फोन, चल नंतर.
हा हा चल. आणि तुला ना मी आत्ताच सांगते, दीदी आली ना तिलाच बेडवर झोपून दे. तुझे नखरे नाही पाहिजे, माझा बेड आहे आणि मी झोपणार आहे ते समजलं? चार दिवस येते सुखाने, तिला राहू दे जरा इथं, आराम करू दे तिच्या जीवाला.
कुठे चालली गं गोधड्या घेऊन?
अरे दीदी येते ना आता दिवाळीला, तर म्हटलं एक कपाटात किती दिवस झाले गोधडे ठेवलं होतं, उगीर वास सुटलाय त्याचा, धुवून ठेवते जरा तिच्यासाठी मस्तपैकी. हो ऐकलत का, जरा मार्केटमध्ये जाशाल ना तेव्हा जरा काजू बदाम घेऊन या जास्त. मला जरा दीदीसाठी लाडू बनवायचे, ती येईलच आता. कवा यायची काय नो माझी लेक, लय आठवण येते मला तिची.